nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट आणि रस्त्यावर बसणाऱ्या जनावरांच्या कळपांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे अपघाताची शक्यताही वाढली असून वाहन चालकांचा जीव धोक्यात आलाय. मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम पालिकेकडून सातत्याने राबवली जात नसल्याने या जनावरांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्यांवरील या जनावरांमुळे सामान्य माणूस मात्र त्रस्त झालाय. मागील अनेक दिवसांपासून पाळीव मोकाट जनावरांचा शहरात त्रास वाढत असताना त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात येत नाहीत. खामगाव शहरातील नांदुरा रोडवरील सुटाळा खुर्द फाटा, जलम नाका, कोर्ट रोड, टॉवर चौक, बस स्थानक अशा मध्यवर्ती शहरातील विविध भागांमधील रस्त्यांवर तर जणू काही ठिकाणी जनावरांचे साम्राज्य असल्यामुळे वाहन चालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. याकडे नगरपालिकेने लक्ष देऊन मोकाट जनावरांची पकडण्याची मोहीम राबवावी अशी मागणी नागरिक करतायत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.